आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
आरेवाडीतील उर्वरित कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांचे आश्वासन. आरेवाडीच्या आराखड्यामध्ये जी कामे आहेत ती कशी मार्गी लागतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. उर्वरित कामांसाठी आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत लवकरच बैठक करून मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी हा मुद्दा उपस्थित करून कामे मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर ही कामे मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेन. टप्प्याटप्प्याने ही कामे मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले. आरेवाडी येथे श्री क्षेत्र बिरोबा देवस्थान देवदर्शनासाठी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री भरणे म्हणाले, आरेवाडी बिरोबा दर्शनासाठी मी नेहमी येत असतो. आमच्या गावात देखील बिरोबा मंदिर आहे. या मंदिरासाठी आरेवाडी येथील बिरोबा मंदिरातून ज्योत येते. त्यावेळी आमच्या मंदिरामध्ये आम्हाला बिरोबा देवाचे आशीर्वाद मिळतात. बिरोबा मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्हाला समाधान मिळते. येणाऱ्या काळामध्ये आमच्या राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, सर्वांचे भले कर अशी मागणी बिरोबाजवळ मी केली असे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांच्याकडून मंदिराच्या बांधकामाबाबत त्यांनी माहिती घेतली. मंदिराचे उर्वरित कामासाठी अजून किती निधी लागणार आहे याची संपूर्ण माहिती घेऊन त्याचा अहवाल कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आपल्या सोबत घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, नायब तहसीलदार संजय पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता लावंड, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बिरोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य कोळेकर यांच्या हस्ते कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने विकास कामांबाबत मंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, नायब तहसीलदार संजय पवार, या अधिकाऱ्यांकडून त्यांनी मंदिराच्या कामाबाबत सर्व माहिती जाणून घेतली. यावेळी आरेवाडीचे सरपंच रमेश कोळेकर, kavathemahankal तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अरुण भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, वैभव नरुटे, जगन्नाथ रुपनर, राहुल गावडे यांनी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांचा सत्कार करून स्वागत केले. आमदार विश्वजित कदम यांचे सुई सहाय्यक उदय भैया शिंदे, अय्याज मुल्ला, गुंडा परदेशी, अशोक पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
कुणाचं काय आहे का काय?
Sir, आता हात घालू नका.
बंधू आणि भगिनींनो,
जरा जरा एक मिनिट.
जिल्हा परिषदेचे CEO, बांधकाम विभागाचे सगळे अधिकारी, या ट्रस्टचे सगळे प्रमुख डॉक्टर शशिकांत तरंगे, परमेश्वर, सगळेच आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, आपले शासकीय अधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आरेवाडीमध्ये आज आपल्या बिरोबा देवालयात इथं आज मी खरं तर दर्शनासाठी आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मी पण आरेवाडीला येत असतो, दर्शन घेत असतो. माझं जे गाव आहे भरणेवाडी, भरणेवाडीला पण बिरोबाचं ठाण आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आम्हाला आरेवाडीला यावंच लागतं आणि इथली ज्योत इथं नेल्याशिवाय आमच्या भरणेवाडीला बिरोबा आम्हाला इथला आशीर्वाद आमचा मिळतो. पण निश्चित प्रकारे इथं आल्यानंतर एक मन प्रसन्न होतं, दर्शन घेतलेलं आहे आणि बिरोबाला एकच मागितलंय की येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या राज्यातील सगळ्या जनतेला सुखी समाधानी ठेव, सर्वांचं भलं कर आणि येणारे दिवस सगळ्या माझ्या सर्व जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, कामगार सगळ्यासाठी भविष्यामध्ये चांगले जावे ही बिरोबाला साकडं घातलेलं आहे. निश्चित प्रकारे आज इथं शिव मॅडम, सगळेच आपले शासकीय अधिकारी इथं कार्यकारी अभियंतापासून सगळेच हजर आहेत, आमचे डेप्युटी याच्यापासून. त्यामुळे मी आज जे आपला आराखडा आहे त्या आराखड्यामध्ये आपली राहिलेली जी कामं आहेत ती कामं कशी लवकर मार्गी लागतील यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे हा प्रस्ताव आपला घेऊन मंगळवारीच त्यांना ती विनंती करून हा प्रस्ताव आपण पाठीमागे राहिलेला आहे. मंगळवारीच हा प्रश्न कसा लवकरात लवकर मार्गी लागेल यासाठी माझा प्रयत्न हा राहणार आहे. त्यामुळं कामं थोडी जरी टप्प्याटप्प्याने होत असली तरी कामं आपण कशी पूर्ण करता येतील हा प्रयत्न करूया. आणि आज इथं आरेवाडीमध्ये आला, तुम्ही सर्वांनी आमच्या सर्वांचा स्वागत सत्कार केला, त्याबद्दल तुम्ही घरच्या माणसं या नात्यानं एक मोठं भाऊ, छोटा भाऊ या नात्यानं तुम्ही जो सत्कार केला त्या सगळ्या सत्काराचा स्वीकार करून तुमच्या सगळ्यांचे आभार मानून मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.